कल्पना करा, हजारो वर्षांच्या काळोखातून चालत एक काळ, जेव्हा कुणाच्या मनात श्रद्धेचे प्रकाश फुलत होते. विदर्भाच्या धडधडत्या हृदयात वसलेले एक मंदिर, शांत पण आतून प्रचंड शक्तीने ओतप्रोत. आज आपण चाललो आहोत अमरावतीच्या त्या पवित्र ठिकाणी, जिथे देवळाच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर एक वेगळीच ऊर्जा आपल्याला वेढून टाकते. घंटांचा नाद, धूपाचा सुगंध आणि देवीच्या सम्मुख उभा राहिल्यावर दरवेळी जाणवणारे न सांगता येणारे शांत तेज. हे फक्त मंदिर नाही, हे आहे अंबाबाईचे साक्षात आध्यात्मिक धाम. इथे प्रत्येक दगडावर इतिहास कोरलेला आहे. प्रत्येक कथा प्रेम आणि शक्तीची भाषा बोलते. आणि त्या कथांपैकी सर्वात प्रसिद्ध कथा रुक्मिणी हरणाची. होय, याच मंदिरात रुक्मिणीने देवाकडे हाक मारली होती. मनात एकच विनंती, हे कृष्णा, मला घेऊन जा. आणि त्या क्षणापासून विदर्भाचा इतिहास नव्या वळणावर गेला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अंबादेवी मंदिराचा संपूर्ण इतिहास, त्याची किमये, मान्यता, चमत्कार, रुक्मिणी कृष्णाच्या प्रेमाचा रहस्यमय प्रसंग आणि या मंदिराचे आजपर्यंत जपले गेलेले दिव्य स्वरूप. जर तुम्ही विदर्भातून असाल
किंवा श्रद्धेच्या या शक्ती मंदिराशी मनानं जोडलेले असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण जे पुढे येणार आहे ते तुम्हाला रोमांचित करेल. अमरावतीतील अंबादेवी मंदिर हे विदर्भातील अत्यंत महत्त्वाचे आणि ऐतिहासिक मंदिर मानले जाते. देवीची शक्ती, तिच्या चमत्कारांच्या कथा, परिसराचा इतिहास, स्थापत्यकला, उत्सव, भक्तांची श्रद्धा तसेच स्थानिक आख्यायिका या सर्व गोष्टी एकत्र आल्यामुळे हे मंदिर केवळ पूजास्थान नसून संस्कृती, अध्यात्म, इतिहास आणि लोकपरंपरेचा मोठा आधार आहे. अमरावती शहराचे नावच अंबादेवीशी जोडलेले असल्याची मान्यता आहे. आजही मंदिरात रोज हजारो भक्त देवीच्या चरणी माथा टेकवतात, नवस बोलतात आणि जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी तिची प्रार्थना करतात. अंबादेवी मंदिराचे वातावरण शांत, पवित्र आणि समाधान देणारे असते. येथे दर्शन घेताना मनाला एक विशेष प्रकारची आध्यात्मिक ऊर्जा जाणवते, असे अनेक भक्त सांगतात. शहराच्या मध्यभागी वसलेले हे मंदिर स्थानिक लोकांसोबत राज्यभरातील भक्तांचे प्रमुख श्रद्धास्थान बनले आहे.
प्रचलित कथेनुसार अंबादेवी ही विदर्भाची आराध्य देवता मानली जाते. प्राचीन काळी विदर्भ प्रदेश शूर, धार्मिक आणि सांस्कृतिक संपन्न माणसांचा प्रदेश होता. विविध राजवंशांनी येथे राज्य केले आणि प्रत्येकानं देवीची सेवा, मंदिरांची उभारणी व नूतनीकरण यात मोठे योगदान दिले.
काही इतिहासकार सांगतात की हे मंदिर सुमारे 1000 वर्षापेक्षा जुने आहे, तर काहींच्या मते ते 10 ते 11व्या शतकात बांधले गेले. यादव, Bhosale, Shinde अशा अनेक
The path ahead is uncertain, yet we must proceed with wisdom.
Indeed, wisdom shall light our way through the shadows.
राजवंशांनी या मंदिराला दान दिले, त्याचे रक्षण केले आणि इथल्या उत्सवांना राजाश्रय दिला. काळाच्या ओघात मंदिरात अनेकदा दुरुस्ती झाली, पण देवीचा मूळ स्वरूपातील विग्रह आजही भक्तांसाठी तितकाच तेजस्वी आणि जिवंत भासतो. देवीच्या डोळ्यांतील करुणा, हातातील शस्त्र आणि सिंहावर बसलेले तिचे रूप पाहताच भक्ताच्या मनातील भीती नष्ट होऊन धैर्य जागृत होते. अंबादेवीची मूर्ती कात्यायनी स्वरूपातील मानली जाते. ती त्रिनेत्रधारी, अष्टभुजा असलेली, हातात त्रिशूल, शंख, पाश, धनुष्यबाण आणि विविध अस्त्रशस्त्रे धारण केलेली असून तिच्या मुखावर तेज आणि संतुलनाचा भाव स्पष्ट दिसतो. सिंहवाहिनीचे स्वरूप हे शक्तीचे प्रतीक मानले जाते. सिंह हे रौद्र, शक्ती, साहस यांचे प्रतिनिधित्व करते. देवी जगातील दुष्ट शक्तींचा नाश करून भक्तांचे रक्षण करते अशी श्रद्धा आहे. मंदिरातील गर्भगृह अतिशय पवित्र मानले जाते. गर्भगृहात प्रवेश होताच हळुवार वाजणाऱ्या घंटांचा नाद, धूपदीपाचा सुगंध, फुलांचा साज आणि देवीच्या चरणी वाहिलेले नारळ, फुलं, कुंकू, अक्षता पाहून मन अनायासच प्रसन्न होते. अंबादेवी मंदिराशी जोडलेल्या अनेक आख्यायिका आहेत. त्यातील सर्वात प्रसिद्ध म्हणजे Rukmini हरण कथा.
The path ahead is uncertain, yet we must proceed with wisdom.
Indeed, wisdom shall light our way through the shadows.
प्राचीन काळी विदर्भातील Bhishmak राजा यांची कन्या रुक्मिणी अपूर्व सुंदर, गुणी आणि सर्वांपेक्षा प्रिय होती. तिच्या सौंदर्याची ख्याती सर्वत्र पसरली. रुक्मिणीने मनोमन श्रीकृष्णाला स्वामी मानले होते, परंतु तिचा भाऊ रुक्मीला कृष्णाविषयी वैरभाव होता. त्याला रुक्मिणीचे विवाह शिशुपालाशी करायचे होते. त्या काळी कन्येची इच्छा अनेकदा गौण मानली जात असे, म्हणून रुक्मीने रुक्मिणीचे लग्न शिशुपालाशी निश्चित केले. रुक्मिणी अंतर्मनात व्यथित झाली. तिला कृष्णाशिवाय अन्य कोणासोबत विवाह मान्य नव्हता. तिने कृष्णाला संदेश पाठवला, हे द्वारकाधीश, मी मनोमन तुम्हाला वरणले आहे. उद्या माझा विवाह शिशुपालाशी ठरला आहे. तुम्ही वेळेत येऊन मला पळवून न्यावे, अन्यथा माझे जीवन व्यर्थ ठरेल. कृष्णाने संदेश मिळताच द्वारकेहून रथावरून झपाट्याने प्रस्थान केले. रुक्मिणीचा विवाह विधी अमरावतीजवळील अंबादेवी मंदिरात होणार होता असे सांगितले जाते. रुक्मिणी देवीच्या दर्शनासाठी मंदिरात गेली आणि प्रभू कृष्ण येतील या आशेनं ती देवीच्या चरणी प्रार्थना करू लागली.
तेवढ्यात कृष्ण तेथे पोहोचले. रुक्मिणी कृष्णाच्या रथात बसली आणि दोघं निघून गेले. हे पाहून रुक्मी संतापला. त्यानं मागे धाव घेतली, कृष्णावर हल्ला केला, पण अखेरीस पराभूत झाला. रुक्मिणी हरणाची ही कथा येथे आजही अत्यंत गौरवानं सांगितली जाते. त्यामुळे अंबादेवी मंदिर प्रेम, श्रद्धा आणि दैवी संयोगाचे प्रतीक मानले जाते. असंही मानतात की जेथे रुक्मिणीनं प्रभूच्या प्रतीक्षेत प्रार्थना केली, तेच आजचे मंदिर परिसर आहे. अंबादेवी मंदिरात नवरात्रीचा उत्सव अत्यंत भव्य असतो. नवरात्रीच्या 9 दिवसात दररोज देवीचे वेगवेगळे अलंकार, आकर्षक फुलांची सजावट, दिव्यांची रांगोळी, भक्तांच्या ओव्या,
जागरण व पारंपरिक ढोलताशांचा नाद संपूर्ण परिसरात दुमदुमत असतो.
हजारो भक्त सकाळ संध्याकाळ देवीचे दर्शन घेण्यासाठी रांगेत उभे असतात. देवीचा शृंगार पाहताना भक्त विस्मयचकित होतात. लाल साडी, कांचणी, रत्नजडित मुकुट, सोन्याचे दागिने, फुलांचा हार, चांदीचे सिंहासन यामुळे देवीचे स्वरूप अधिक तेजस्वी वाटते. नवस फेडण्यासाठी भक्त येथे देवीला नारळ, लाल चुनरी, साखर, सुगंधी फुले अर्पण करतात. काही जण कष्ट करून पायी यात्रा करत येतात. स्त्रिया गोंडस मुलेबाळांना देवीच्या चरणी ठेवून आशीर्वाद मागतात. विद्यार्थ्यांना यश, व्यापाऱ्यांना उन्नती आणि घरात सुखशांती येण्यासाठी लोक ह्या नवस बोलतात. शारदीय नवरात्रीशिवाय चैत्र नवरात्री, दिवाळी, पौष पौर्णिमा, वासंतिक उत्सव तसेच आठवड्याच्या मंगळवारी आणि शुक्रवारी मंदिरात विशेष गर्दी असते. या दिवशी देवीचे महाअभिषेक, दुग्धाभिषेक, पुष्पांजली, मंत्रोच्चार, हवन इत्यादी विधी पद्धतशीर रीतीनं केले जातात. मंदिराची रचना दगडी असून प्रवेशद्वारावर सुंदर कोरीव काम दिसते. शिल्पकलेतून देवीची विविध रूपे, यक्षगंधर्व, हत्ती घोडे, सूर नर आणि पौराणिक आकृत्या दृश्यमान होतात.
येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला समाधान, आश्वासन आणि ऊर्जा मिळते.
मंदिराचा प्रत्येक कोपरा इतिहास बोलतो, प्रत्येक कथा श्रद्धा वाढवते आणि प्रत्येक उत्सव आनंदाची उधळण करतो. देवीचे तेजस्वी रूप पाहून मनात उमटणारी भावना शब्दात मांडणं कठीण आहे. जेव्हा भक्त देवीच्या पायाशी डोके टेकवून अंबाबाई म्हणतो, तेव्हा त्या एका शब्दात त्याचे सर्व वेदना, आशा आणि प्रार्थना सामावलेल्या असतात. त्यामुळेच अंबादेवी मंदिर हे विदर्भाचे रत्न, अमरावतीचे हृदय आणि भक्तांच्या जीवनातील प्रकाश आहे. ह्या कोणत्याही काळात जा, देवीचे अस्तित्व, भक्तीचा स्पंदन आणि मातृशक्तीचा आशीर्वाद मनाला स्पर्शून जातो.
अंबादेवी अमरावती हे नावच पुरेसे आहे भक्ताच्या हृदयाला आनंदानं भरून टाकण्यासाठी. तिचे नाव उच्चारताच जणू मन म्हणते, अंबाबाई, तुझा आशीर्वाद सदैव आमच्यावर राहो. जय अंबादेवी, जय अंबाबाई. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच ऐतिहासिक व आध्यात्मिक कथांसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूच, तोपर्यंत देवीची कृपा तुमच्यावर राहो.